नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तर मंडळी, आज आपण या रेसिपीमध्ये नगरी पद्धतीने बनवली जाणारी हिरव्या मिरचीची सुकी gawarichi bhaji किंवा गवारीची शेंगासुद्धा म्हणू शकता, ती आज बघणार आहोत. सोबतच ही gawarichi bhaji तुम्ही पितृपक्ष सुरू आहे यावेळीसुद्धा बनवू शकता. तर यासाठी मी एकदा ताजी गवार इथे निसून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये ही गवार पाण्यामध्ये मी अशी टाकलेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 मिरच्या आणि लसूण मिक्सरला मी इथं बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मूठभर शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून मी घेतलेले आहे. आता ही मिक्सरला आपण अगदी थोडेसे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. खूप बारीक असे शेंगदाणे करायचे नाही आहेत, खाताना अगदी चवदार लागते बघा. त्यासाठी फक्त ओबडधोबड असे बारीक शेंगदाणे याच्यामध्ये मी वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये टाकणार आहेत 2 चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर या तेलामध्ये आपण टाकूया 1 छोटा चमचा जिरं. जिरं या तेलामध्ये छान असं फुलल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद पावडर घ्यायची आहे. आणि त्यानंतर ज्या गवारीच्या शेंगा आपण घेतल्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि ह्या तेलामध्ये आपण त्या गवारीच्या शेंगा आता इथे टाकणार आहोत. आता या स्टेजवरती गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आणि त्यानंतर या गवारीच्या शेंगा आपण अगदी 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायच्या आहेत. शेंगा जर छान अशा आधी परतून घेतल्या ना तर काय होते, त्याची चव पण चांगली लागते आणि सोबतच या सुक्या गवारी शेंगाची भाजी तर खूप अप्रतिम लागते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता 3 ते 4 मिनिटं शेंगा चांगल्या परतून घेतल्यानंतर काय करायचं आहे, मिक्सरमध्ये जे आपण मिरची, लसूण आणि शेंगदाणे जे बारीक करून घेतलेत ना बघा, ते ह्याच्यामध्ये आता टाकून घ्यायचे आहेत. शेंगासोबत ते छान असे पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहेत बघा 1 ते 2 मिनिटं, जेणेकरून एकदम म्हणजे भाजी एकदम चवीला अप्रतिम लागते बघा. आणि त्यानंतर बघा पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलंय. आता शेंगाला पाणी सुटतं, तर यासाठी इथं या स्टेजवरती आपण अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आपण ही शेंगाची सुकी भाजी बनवत आहोत, फक्त वाफेवरती सुद्धा ह्या शेंगा शिजल्या जातात, तर अगदी थोडंसं पाणी इथं टाकायचं आहे. आणि त्यानंतर यावरती आपण ठेवणार आहोत झाकण. आणि या स्टेजवरती म्हणाल तर गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे. वाफेवरती ह्या शेंगा अगदी चांगल्या शिजल्या जातात, सोबतच खूप छान लवकर शिजल्या जातात. मग त्यासाठी ना गॅस मंद आचेवरती ठेवायचा. अगदी 5 ते 6 मिनटं मंद आचेवरती बघा सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. सोबतच गवारीच्या सुक्या शेंगा अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत बघा. आपल्या इथं गवारची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही गवारची सुकी भाजी मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा टिफिन बॉक्सला किंवा तुम्ही घरी डाळ भात बनवला असेल, सोबत सुकी भाजी बनवायची असेल तर अशी ह्या गवारीच्या सुकी भाजी किंवा गवारीच्या शेंगा तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा एकदा नक्की बनवून बघा. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी ही गवारीची सुकी भाजी आहे. आणि सोबतच मी तुम्हाला सांगितलं की पितृपक्षसुद्धा सुरू झालेला आहे, तर यावेळी देखील बघा अशा भाज्या बनवल्या जातात. तर गवारची ही सुकी भाजी तुम्ही त्यावेळेसुद्धा अशी नक्की बनवू शकता. खूप झटपट होते, खायला देखील अप्रतिम लागते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा.